फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
सिंधुदुर्गातील मंत्री रोज शिवराळ भाषा करतात. राणे बंधूंकडून जी भाषा जिल्ह्यात केली जाते ती राज्याला काळीमा फासण्याचा प्रयत्न आहे. ज्या जिल्ह्याकडून आम्ही शिकलो त्याच जिल्ह्यात गटारगंगा वाहिली जाते. या जिल्ह्याची विचारसरणी, सभ्यपणा आहे. इथले खासदार झाले त्यांनी संसदीय प्रणाली संपूर्ण भारताला दाखवून दिली. मधु दंडवते यांनी सत्तेत असताना आणि विरोधक असताना कसं राहावं याची सभ्यता मांडून दिली आहे. सभ्य, सुसंस्कृत आणि लोकशाही मूल्यांचा आचार-विचार दर्शवणारे असे लोकप्रतिनिधी या जिल्ह्याने दिलेले आहेत. मात्र आता जिल्ह्यातील एक मंत्री हम करे सो कायदा असे वागतात. दुसरे आमदार सैराट झालेत तर तिसरे मंत्री न केल्यामुळे रुसून बसलेत. ते कुठे गेले ते दिसत नाहीत असे तिन्ही लोकप्रतिनिधी त्यांची कीव यावी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
मात्र या जिल्ह्यातून आता वेगळे आरोळ्या ह्या ऐकू येत आहेत की रोज माईकवरून जी शिवराळ भाषा इथले जे मंत्री वापरत आहेत ही या जिल्ह्यालाच नव्हे तर महाराष्ट्राला कुठेतरी काळीमा फासण्याचा हा एक प्रयत्न जो राणे बंधूंकडून जो चालला आहे हा दुःखद आहे. त्यामुळे ज्या जिल्ह्यालाच बघून आम्ही शिकलो आता तिथे ही गटारगंगा वेगळी जी वाहण्याचा एक दुर्दैवी एक प्रसंग जो महाराष्ट्राला उभ्या बघावा लागत आहे, हे एक विचित्र एक परिस्थिती, याचा आम्ही धिक्कार करतो. आणि कशासाठी हे करतात आहे तर मीडियामध्ये राहण्याकरता हा द्वेष कशासाठी पसरवतात आहे? ती शब्दात त्यांची कोणची, त्यांची भाषा कोणची की मधु एकीकडे पाडगावकर म्हणतात प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं सेम असतं. हे उठले की म्हणतात तुमचं आमचं काहीच सेम नाही. आणि विचित्र आणि विकृत जे बोलल्या जात आहे याचा धिक्कार त्यांच्याच या जिल्ह्यातून या ठिकाणी करणं मी माझं कर्तव्य समजतो. मात्र दुसरीकडे या जिल्ह्याचं जे योगदान आहे आणि इथला जो सभ्यपणा जो आहे, इथे एकापेक्षा एक सरस असे खासदार झालेले, ज्यांनी संसदीय प्रणाली उभ्या महाराष्ट्राला नव्हे भारताला ज्यांनी दाखवून दिली, ते दंडवतेजी या जिल्ह्यातले की ज्यांनी पूर्ण आपल्या हयातीमध्ये विरोधी पक्ष कसा असावा याची सभ्यता घालून दिली आहे. सत्तेत गेल्यानंतर कसं राहावं हेही केलेली आहे. वेगळ्या पक्षाचे जरी आमचे असले तरी प्रभू जे आहेत ते पण केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत, त्यांनी पण सभ्यतेचं एक मापदंड निश्चित केलं आहे. त्यामुळे सभ्य, सुसंस्कृत आणि लोकशाही मूल्य दर्शविणारे त्यांच्या आचार विचार व्यवहारातून हे शिक्षण मिळत होतं, ते लोकप्रतिनिधी या जिल्ह्यात दिलेले असताना आता एक मंत्री आहेत ते हम करे सो कायदा अशा स्वरूपात वागत आहेत, दुसरे आमदार जे आहेत ते सैराट आहेत, तर तिसऱ्यांना मंत्री न केल्यामुळे ते रुसून बसलेले आहेत, तर ते कुठे गेले आहेत ते काही दिसतच नाही. अशी तीन आमदारांची जी परिस्थिती या जिल्ह्यातली झालेली आहे, ह्या याची आता कीव यावी अशी एक परिस्थिती जी निर्माण झाली आहे त्याबद्दलही मी खंत व्यक्त करतो.